नवी मुंबई बाजारात विविध प्रकारची फुले दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या फुलांच्या बाजारात ग्राहकांची संख्या कमी असल्याने मंदीचे वातावरण आहे. मात्र चार डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामुळे या परिस्थितीत बदल होऊन विक्रीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. झेंडू, शेवंती, गुलाब यांसारख्या फुलांच्या किमतीतही लक्षणीय वाढ होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. झेंडू सध्या तीस रुपये पाव या किमतीत मिळत असून सणासुदीच्या कालावधीत त्याचा दर पन्नास ते साठ रुपये पावापर्यंत जाऊ शकतो. शेवंती सध्या पन्नास रुपये पाव आहे, तर मार्गशीर्ष महिन्यात ती ऐंशी रुपये पावपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. गुलाबासारख्या फुलांचेही दर मागणीच्या प्रमाणात वाढू शकतात.
आत्ता तर म्हणजे झेंडू वेंडूची फुलं तर थोडी स्वस्त आहेत, पण शेवंती आणि गुलाब खूप महाग आहे. शेवंती आणि गुलाब खूप महाग आहे.
अ, मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, काय महागाई वाढेल?
मार्गशीर्ष महिना चार तारखेपासून सुरुवात होईल, तर मार्गशीर्ष महिन्यात तर फुलांचे भाव वाढेल.
हं. आणि अ, कसे आहेत पण नक्की झेंडूचे आणि शेवंतीचे कसे रेट?
आत्ता झेंडू तीस रुपये पाव आहे. एक मार्गशीर्षमध्ये पन्नास रुपये पाव, साठ रुपये पाव चालेल आणि शेवंती त्यावेळेला ऐंशी रुपये पाव चालेल.
हं. हां, आता कमी आहे.
आत्ता कमी भाव आहे, आत्ता पन्नास रुपये पाव चालू आहे.
ग्राहक सध्या ग्राहकांचा प्रतिसाद आहे
अं, ग्राहकांचा प्रतिसाद आता थोडी मंदी चालू आहे मार्केटमध्ये.
मार्गशीर्षमध्ये?
मार्गशीर्षमध्ये तेजी चालू आहे.